नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण बऱ्याच जणांचा आता हा प्रश्न आहे की जुलै महिन्याचे मानधन तर मिळत आहे किंवा मिळालेलं आहे, पण थकीत मानधनाचं काय, थकीत मानधन कधी मिळणार? तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं मानधन जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं मानधन जमा देखील झालेलं आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत मानधन जमा झालेलं नाही त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील दहा तारखेपर्यंत मानधन जमा होईल. पण बऱ्याच जणांना आता हा प्रश्न पडलेला आहे, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की थकीत मानधनाचं काय, थकीत मानधन नेमकं कधी मिळणार? कारण बऱ्याच लाभार्थ्यांना डिसेंबरचं असेल, जानेवारी महिन्याचं असेल, फेब्रुवारी महिन्याचं असेल, मार्च महिन्याचं असेल, या काही महिन्यांमधील मानधन जे आहे ते मिळालेले नाहीत. कारण डिसेंबर महिन्यापासून शासनाकडून मानधन जे आहे ते डीबीटी मार्फत वितरित करण्यास सुरुवात झालेली होती. डीबीटी मार्फत मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जात आहे. एप्रिल महिन्यापासून बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जे आहे ते सुरळीतरित्या म्हणजे डीबीटी मार्फत जमा झालेलं आहे. आता एप्रिल महिन्यापासून मागील काही महिन्यांचं मानधन, मग ते डिसेंबरपासून ते मार्च महिन्यापर्यंतचं जे काही मानधन आहे ते बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. आता त्यामागं मित्र हो काही कारणं होती, कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक ॲक्टिव्ह नव्हतं, त्यामुळे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते मानधन जमा होऊ शकलं नाही. अशा काही कारणांमुळे मित्र हो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मागील महिन्याचे काही मानधन जे आहेत ते जमा होऊ शकले नाहीत. आता हे मानधन जे आहे ते मानधन नेमकं कधी जमा होईल? तर मित्र हो, या संदर्भात शासनाकडून अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस माहिती देण्यात आलेली नाही, पण थकीत मानधन जे आहे ते लवकरच दिलं जाईल अशा प्रकारची सध्या माहिती पुढे येत आहे. आता मित्र हो, थकीत मानधन जमा करण्यासाठी देखील शासनाला निधी जो आहे तो मंजूर करावा लागेल. आता पावसाळी अधिवेशनामध्ये देखील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी सदतीस कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर करण्यात आलेली आहे आणि या सदतीस कोटी पुरवणी मागणीला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. मग या सदतीस कोटीमधून थकीत मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाईल का हे देखील पाहावं लागणार आहे, कारण या संदर्भातील आता जो काही निर्णय आहे तो पावसाळी अधिवेशनानंतर घेतला जाईल आणि यासाठी मित्र शासनाकडून जे काही निधी आहे तो निधी देखील मंजूर केला जाईल आणि थकीत मानधन वितरित करण्यासाठी जो काही शासनाकडून निधी मंजूर केला जाईल त्यासाठीचा स्वतंत्र शासन निर्णय देखील शासनाकडून निर्गमित करण्याची शक्यता आहे. तर शासनाकडून निधी मंजूर करून थकीत मानधन वितरित करण्यासाठी जर मंजुरी दिली, त्या संदर्भातील शासन निर्णय जर शासनाकडून निर्गमित करण्यात आला तर त्या संदर्भातील अपडेट देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचू.
पण मित्र हो, सध्या तरी थकीत मानधन आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपल्याला अजून काही दिवस वाट पाहावी लागेल. आता किती दिवस वाट पाहावी लागेल हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण या संदर्भात शासन आता पावसाळी अधिवेशनानंतर काय नेमका निर्णय घेते हे पाहावं लागणार आहे. तर शासनाला एवढीच विनंती आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही थकीत मानधन आहे ते लवकरात लवकर जमा करावं. या संदर्भातील जो काही निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावं. मित्रो, या संदर्भातील पुढील जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, थकीत मानधन शासनाकडून लवकरात लवकर मिळावं या संदर्भातील आपले मत कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.